मला एक प्रयोग अनन्याचा खूप आठवतोय की तो परफॉर्म करताना मला मधले काही सेकंड्स आठवतच नाही, ते इतके डिवाइनली ते काहीतरी घडलं होतं. Spirituality मध्ये काय सांगतात की तुम्ही प्रेझेंटमध्ये राहा, आणि मला असं वाटतं ॲक्टिंग ही एकमेव अशी गोष्ट आहे जी मी परफॉर्म करताना मी प्रेझेंटमध्ये असते. माझ्या डोक्यात ते कॅरेक्टर, ते इमोशन आणि त्यावेळेला जे काही सभोवताली घडतंय तेवढं असतं. त्यामुळे स्पिरिच्युअली ती कनेक्शन मला तिथे मिळतं. तो ड्रायव्हिंग फोर्स असू शकतं, मला ते साधायला आवडतं. आपण ठरलेल्या गोष्टी परफॉर्म करतच असतो. काहींना तो प्रयोग खूप आवडतो, पण कदाचित मला तो आवडत नाही, कारण मला आत कुठेतरी ते वालं सेन्सेशन मिळालेलं नसतं त्या दिवशी. ती एक जी तार लागते ना वरच्या बरोबर किंवा त्या स्पेस बरोबर, ती कधी कधीच लागते. मला एक प्रयोग अनन्याचा खूप आठवतोय की तो परफॉर्म करताना मला मधले काही सेकंड्स आठवतच नाही, ते इतके डिवाइनली ते काहीतरी घडलं होतं किंवा मी त्या ह्याच्यात इतकी इन्ग्रॉस्ड होते काम करताना. सो मला असं तो प्रयोग काहीतरी देऊन गेला. म्हणजे मी ते रडताना ते रडणं थांबवून मला आता आत जायचं आहे हे माहीत होतं, पण मी जाऊ शकत नव्हते कारण मी इन्ग्रॉस्ड होते त्या इमोशनमध्ये. सो कधी कधी जेव्हा शंभर टक्के खरं काहीतरी परफॉर्म करून जातो आपल्यालाच कळतं, आणि ते तर ते प्रयोग मला खूप जास्त आवडतात.